हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा खास आहे का माहितीये का तुम्हाला? आजचा व्हिडिओ पटवून देण्यासारखा आहे. मला या दोन महिलांचा अतिशय ग- अभिमान वाटतो. एक म्हणजे मोहिनी हजारे ताई, यांना मी ताई हे रिस्पेक्टने बोलते, आणि दुसरी म्हणजे प्रगती शरण, म्हणजे प्रगती आणि शरण्या ह्या दोघींचं नाव मला मायलेकी म्हणून का घेऊ वाटतं माहितीये का? खरंच ही प्रगती ताई जी आहे ना ती एकदम उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक महिलेने तिचं उदाहरण घेतलं पाहिजे, कारण तिच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. आणि अशा महिलांनी जर आपल्यासाठी एक मोटिवेशन म्हणण्याचं मोटिवेशन ज्यांच्याकडनं घ्यायचं झालं ना तर मोहिनीताईकडनं आणि प्रगतीताईकडनं हे घेतलं पाहिजे. प्रगतीताई कोणची माहितीये का? तर प्रगती आणि शरण्या ह्या दोन माय मायलिकी आहेत. आणि ती इतकं मला या दोघींचं आवडतं, कारण त्यांनी ना वेळ त्यांच्यासाठी स्वतःचा एक नवीन रस्ता तयार करून स्वतःसाठी एक अस्तित्व घडवलेलं आहे आणि ते मला खूप आवडलेलं आहे. आणि हे आवडण्याचं कारण काय माहितीये का? त्यांनी त्यांच्या आयुष्याचा जे जो रस्ता आहे तो एकदम लवकरात लवकर निवडलेला आहे आणि तो निवडल्यामुळे आज त्या इतक्या आनंदी आणि इतक्या खुश आहेत आणि सुखरूप आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हटलं तर ज्यावेळेस मी पहिला व्हिडिओ हा त्या प्रगतीताईचा बघितला, प्रगती आणि शरण्या, म्हणजे शरण्या ही प्रगतीताईंची मुलगी आहे. आता ती मुलगी आहे, कारण मला ह्या दोघींचं नाव एक साथच घेऊ वाटतं, कारण त्यांचा व्हिडिओ हा खूप छान असतात. आणि मला त्यांच्या दोघींचं नाव म्हणजे की कुणाचं तर मोहिनी हजारे ताई आणि प्रगती आणि प्रगती शरण्या ह्या दोन्ही म्हणजे ह्या मायलेकी, ह्यांचं जे काही उदाहरण तुम्हाला आज सांगावंसं वाटायला लागलंय ते कारण याच्यामधून शिकण्यासारखं तुमच्यासाठी पण भरपूर आहे आणि माझ्यासाठी पण भरपूर आहे बरं का. कारण आजकाल जे काही मुलींवरती अत्याचार होत आहेत किंवा महिलांवरती अत्याचार होत आहेत, कुणाचे नवरे चांगले नसतात तर कुणाचे सासू सासरे चांगले नसतात, तर कुणाला ही जगदुनिया जगू देत नाही किंवा ही शेजारची पाजारची अशी आग लावून सोडतात की घरामधलं वातावरण हे बिघडून टाकतात. मग नक्की यामध्ये चूक कुणाची, शेजारा पाजारांची की ह्या सासरच्या लोकांची की आपल्या स्वतःच्या नवऱ्याची? म्हणजे की थोडक्यामध्ये ज्यांना कोणता चांगला नवरा मिळत नाही, चांगला नवरा म्हणजे की काय, काही नवऱ्यांना दारू पिण्याची सवय असते किंवा त्यांचं आयुष्य पूर्ण दारू पिण्यात म्हणजे की दारुडे नवरे असतात. आणि काहींचे नवरे हे लफडेबाज असतात की त्यांना बाहेरच्या बायकांचा नाद असतो, म्हणजे बायकांचा नाद असतो आणि त्याच्यामुळे ते त्यांचं आयुष्य बरबाद करून टाकतात, त्यांचा सुखाचा संसार बरबाद करून टाकतात, एखाद्या दुसऱ्याच्या लेकीचं आयुष्य हे पणाला लावतात आणि तिचं आयुष्य वाटोळं करून टाकतात.
की.
म्हणजेच की आता ह्या मोहिनीताईंबरोबर जे काही घडलं आणि त्याच्यातून त्यांनी जे सर्व्हाइव्ह केलंय, त्यांच्यातून त्यांनी जो रस्ता निवडलाय, त्यांच्या रस्ता निवडल्यामुळे आज ते त्या ज्या आयुष्य जगत आहेत ते एकदम उत्तम आणि चांगलं जगत आहेत. वैष्णवी ताई होण्यापेक्षा म्हणजे की आता तुम्ही बघितलेलाच आहे आता जो वैष्णवी ताई हगवणे यांच्या बरोबर जी घटना घडली, त्यांना इतका मानसिक त्रास देऊन, त्यांना मारहाण करून, त्यांचा अक्षरशः छळ करून, त्यांना प्रॉपर्टीसाठी मारहाण करून, त्यांच्याकडनं एवढ्या साऱ्या गोष्टी त्यांना म्हणजे की त्या ताईंकडे बघून असं वाटणारच नाही की त्यांना इतका त्रास झालेला असेल किंवा इतकं मारहाण केलेली असेल किंवा इतकं त्यांच्याबरोबर वाईट कृत्य घडलेले आहेत. अं तर ह्या गोष्टी त्यांच्याबरोबर घडल्या आणि त्यांना त्यांचं आयुष्य हे संपवावं लागलेलं आहे. अक्षरशः त्यांच्या एक नऊ महिन्याच्या सहा महिन्याच्या बाळाला त्यांचं काळीज एवढं धटकस झालं असेल की त्यांच्याबरोबर म्हणजे की त्यांना आत्महत्या करावी लागली की त्यांना मारण्यात आलं, ह्याचा उलगडा मला तर वाटत नाही काही झालेला आहे. पण जे त्यांचं बाळ आहे त्यांना आयुष्यभरासाठी त्यांच्या आईला त्याच्या आईला त्याला गमवावं लागलेलं आहे आणि त्याला गमवावं लागलेलं आहे म्हणजेच की इतकं वाईट परिस्थिती त्याच्यावर आलेली आहे. आणि जी वैष्णवीताई आहे ती आता आपल्यामध्ये नाहीये. खर तर तिचे एखादी म्हणजेच की अ तिच्यासारखी परिस्थिती कुठल्याही महिलेवर कुठल्याही मुलीवर येऊ नये बरं का, अशी माझी ईश्वरचरणी नेहमी प्रार्थना राहीलच. कारण मी पण आज एखाद्या मुलीची आई आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाची मुलगी ही सुखरूप राहिली पाहिजे आणि सुखरूप राहिली पाहिजे आणि तिच्यासाठी आपण एकदम जागृत पण राहिलं पाहिजे आणि आपण त्यांना ते संस्कार दिलं पण पाहिजे की एक वेळेस तू स्वतःचं रक्षण करायला शिक, कारण तू स्वतः सुख सुखरूप राहणं गरजेचं आहे, कारण तुला आम्ही घडवलेलं आहे, आमच्यासारखं तू राहिलं पाहिजे. तर मग वैष्णवीताई बनून जगण्यापेक्षा आणि मरण्यापेक्षा कधी घटस्फोटीत महिला आणि मुलगी होऊन जगलेलं कधीही चांगलं आहे बरं का. कारण जर तुमचा नवरा तुमच्या बरोबर असेल तर मग ते साथ देतो असं कधीच होत नाहीये.
बायकोचे उत्तम.
कारण काही जण असते ती सो कॉल्ड आईचे लाडले, त्यांना त्यांच्या आईवर इतका जीव असतो, आईवरती त्यांचं अप्रतिम प्रेम असतं की म्हणजे अ खूप सारं प्रेम असतं की आईशिवाय ते जगू शकत नाहीत. आई म्हणजे त्यांची आई काय करते, त्याची आईचे कर्म काय आहेत हे ते बघतच नाहीत, कारण आईशिवाय त्यांना दुसरं काही सुचतच नसतं. म्हणून की एखादी घटस्फोट घटस्फोटित स्त्री बनून राहिलेलं चालतं, परंतु वैष्णवीताई हगवणे बनणं कधीही चुकीचं आहे. कारण प्रत्येक महिलेला आपल्यासाठी जगण्याचं आणि आपल्यासाठी कोणता रस्ता चांगला आहे किंवा आपल्या लेकरांसाठी कुठला रस्ता चांगला आहे मग भलेही लोक टोमणं देऊ द्या तुम्हाला, परंतु तसं जगण्यापेक्षा तुम्ही आपल्या लेकरांना घेऊन कधीही एकटे राहून जगा. आणि ही दोन उदाहरणं नक्कीच तुम्ही बघा, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांच्यामधून शिकण्यासारखं खूप आहे. आज त्या दोघी म्हणजेच की प्रगतीताई आणि शरण्या त्यांची मुलगी इतकी सुखी आणि आणि त्यांना त्या मायलेकींना कुणाची नजर लागू नये अशी माझी पण प्रार्थना आहे आणि ते अशाच हसत खेळत राहाव्या. आणि अं, मोहिनीताई हजारे ह्यांचं पण बघा, ती एक सिंगल मदर राहतात आता, त्यांनी सिंगल मदर आहेत त्या आता, आणि त्या एकट्या त्यांच्या मुलांना सांभाळतायत, त्यांच्या आई आईला सांभाळतायत, म्हणजे इतकं सारं ते कष्ट घेतायत सध्या. आणि एक महिला म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटतोय की त्यांनी हे या सर्व गोष्टींमधून सर्व्हाइव्ह करून त्यांच्यासाठी एक सुखाचा मार्ग निवडलेला आहे. आणि तोच मार्ग मी तुम्हाला सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की महिलांनो जागे व्हा आणि स्वतःसाठी लढा. स्वतःसाठी तर लढाच लढा, पण तुमच्या तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी लढा. हा मान्य आहे की समाज नावं ठेवतो, की हा प्रत्येक समाज हा नावच ठेवत असतो. समाजाला नावं ठेवू द्या, काय बोलायचंय ते बोलू बोलू द्या, परंतु तुम्ही जर जिवंत राहिला तरच तुमच्या लेकरांना कोण म्हणजे अं लेकरांचं कल्याण होणार आहे किंवा तुमची लेकरं सुखरूप राहणार आहेत. कारण तुम्ही एकदा ह्या जगाला सोडून गेला तर मग तुमच्या लेकरांना कोणीही रक्ताची नाती सुद्धा आपली राहत नाहीत आणि ती रक्ताची नाती सुद्धा आपल्या लेकरांना सांभाळत नाहीत. लईत लई लोक चार पाच महिने किंवा चार पाच दिवस किंवा लईत लई चार पाच वर्ष, लईत लई खूप कमी कालावधीपर्यंत आपल्या लेकरांकडे लक्ष देतात. परंतु कोणी कोणाचं नसतं या जगामध्ये. जर आपले लेकर बाळ असतील ना तर तुम्ही त्यांच्यासाठी जगा आणि त्यांच्यासाठी तुमचं एक रस्ता व्यवस्थित चांगला निवडा आणि अन्यायाविरुद्ध लढायला शिका आणि स्वतःला अन्यायापासून वाद म्हणजेच की तुम्ही स्वतःसाठी लढला तरच तुम्ही इतरांची शक्ती बनवू शकताय आणि इतरांनी तुमच्याकडून काहीतरी आदर्श घेऊ शकताय. जर तुमचा अं, तुमचा नवरा जर तुमच्या बरोबर असेल ना तर मग त्या नवऱ्याला तुम्ही देवाचं स्थान दिलं तरी चालेल. कारण अशा एक कलियुगामध्ये जर नवऱ्याने तुमची साथ दिली ना तर मग कुणाच्या बापाला सुद्धा भ्यायची गरज नाहीये. कारण अं, नवरा हा आपलं खंबीर नेतृत्व असतं आणि त्याची साथ मिळणं हे आपल्याला खूप गरजेचं असतं. म्हणून तर मुलींना तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि प्रत्येक मुलींनीच नाही तर प्रत्येक पुरुषांनी सुद्धा माझा व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक ऐका की तुम्ही सुद्धा उद्या तुमच्या तुम्ही सुद्धा उद्या कुणाचे तरी बाप होणार आहात, तुम्ही सुद्धा कुठल्या तरी मुलीचे वडील होणार आहात. तुमच्या सुद्धा मुली उद्या नांदायला जाणार आहे, तुमच्या सुद्धा मुलींचे उद्या लग्न करायचंय तुम्हाला. आणि प्रत्येकाने आपल्या म्हणजेच की लग्न हे तर करणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही की, कारण का माहितीये का, मुलींना शिकवा, मोठं करा, मुलींना घडवा आणि मुलींना शिकवा, हीच माझं तर ध्येय आहे. आणि मी तर माझ्या मुलीला शिकवणार आहे, एवढ्या चांगल्या पोस्टवर तिला घेऊन जाणार आहे शंभर टक्के. आणि तिला भीतरी तर अजिबात ठेवणार नाही. लढायचं तर लढायचं, ते बिनधास्त लढायचं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्कीच मदत करा आणि आपल्या priya ohol चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.